तर गाईज, तुम्ही वॉटरफॉल बघू शकता, किती भारी आहे. तर गाईज, आता आम्ही मस्त घोड्यासोबत फोटो काढले आणि आम्हाला या दादानी. तर गाईज, आता मस्त पैकी आमची मॅगी शिजलेली आहे ना. रोहित दादाला लई घाई झालेली आहे, बोलतो मी 400 किलो एकटाच खाईन. पण यो यो तो यो काही काम नुसतं कॅमेरामध्ये नेतो छोट्या नाही याला ते काय बोलतात त्याला, यो आवडा तारकुला आवडा ऊस तरी याला.
अभी मजा आएगा ना भिड़ू.
नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या हटक्या युट्यूब चॅनलवरती. तर आज आहे दिवस दुसरा आणि आहे आम्ही आहोत गणपतीपुलेला. तर रोहित पाटील इकडे चांगला बिड्डे हरा बसलेला आहे. तर आता जायचं आहे आम्हाला महाबळेश्वरला, आरेवारेला जाऊ, मस्त मॅगी बिगी बनवू ना. आमचा छोट्या पण तयारी करता आता, तो ना दाखवीत तुम्हाला, कारण की तुम्ही लाजाल. तर आता बघू, पहिले मंदिरात जाऊ पुन्हा एकदा दर्शन करण्यासाठी आणि फोटो काढू. तर आता मस्तपैकी बघू आता यांच्या तयारी अजून होतात. टाईम असलं तर मंदिरात 100% जाऊ. पहिले पॅकिंग करतो आणि गाडीमध्ये सामान आपला भरून घेतो. तर गाईज, फायनली आता गणपतीपुलेवरनं निघायची वेळ झालेली आहे. हे सर्व रूममध्ये आहेत. तर मंदिरात जाणार होतो, पण सर्वांची तयारी वगैरे सर्वांची झालेली आहे. तर ते बोलतात मंदिरात नका जाऊ, कारण की आम्हाला परत महाबळेश्वरला जायचं आहे इथून. तर पहिला इथं नाश्ता वगैरे करू. आम्ही मॅगी वगैरे आणलेली आहे, मॅगी वगैरे आम्हीच बनवू. तिकडे आरेवारे बीचच्या वरती जाऊ आता. तिथे वरती जो डोंगराचा जो एरिया आहे तिथं जाऊन आम्ही मॅगी बनवू आणि मग मॅगी खाल्यानंतर सीधा आम्ही जाणार आहे महाबळेश्वरला. तर महाबळेश्वरला आज आम्ही 12पर्यंत पोचलो तर उद्या 12पर्यंत आम्हाला, म्हणजे 24 घंटा आम्हाला महाबळेश्वरला राहायला भेटेल. त्यामुळं आम्ही महाबळेश्वरला आजच जाणार आहे आणि मग तिथून नंतर महाबळेश्वरनं तिसऱ्या दिवशी जायचं आहे आम्हाला श्रीवर्धन बीचला, श्रीवर्धनला जायचं आहे. तर उद्याची प्लॅनिंग काय असेल ते कोणालाच नाही माहिती आहे. तर आता आम्ही निघतो इथून, आम्ही प्लॅन केलेला आहे, बघू आता सर्व कसं काय आहे. काय फायनली आता आम्ही एक पॉईंट आलेलो, आरे वारे बीच थोडा पुढे आहे, तर आम्ही त्याच लाईन. तर हा व्ह्यू चेक करा. तर आम्ही इथे मॅगी बनवून खाणार आहे. तर भाई, खूप छान व्ह्यू आहे असा आणि हे आपलं मित्र सर्व भाई लोक. तर खूप म्हणजे खूप छान व्ह्यू आहे आणि धीरूभाई तर अजून मेकअप बिकअप करायला बी लागले.
ये तो धोती खोल रहा है.
तर गाईज, आम्ही आता या पॉईंटला आलेलो आहे. हे सगळं वरती आहेत आणि आता धीरू खालती उतरले, पण हा व्ह्यू चेक करा तुम्ही फक्त. इथं थोडी भीती आहे पडाविडाची, पडलो बिडलो तर चाप भांडी भांडी फुटतील. तर लाटा आल्या बघ किती वरती पाणी उरतं. तर गाईज, फायनली आता आम्ही निघलेलो आहे गणपतीपुलेवरनं. मॅगीचा प्लॅन तर आम्ही पोस्टपोन केला का, कारण की तिथं खूप हवा होती, आपली गॅस पण नसती पेटली आणि डिश पण नव्हते आपल्याजवळ, त्यामुळं आपण थोडा पोस्टपोन केला. तर गाईज, आता आम्ही CNG पंपवर पोचलेलो आहे. तर आता आम्ही CNG मस्त फुल करू. तर CNG टाकून झाल्यावर इथून जाऊ महाबळेश्वरला. पहिला तर काहीतरी मॅगी बिगी खाऊ आम्ही. तर आलू, काय बोलतो तू? काल तुला कसं वाटलं आलू? मॅगी नाही दिली आमच्या पोऱ्याला, मॅगीचा राग आले.
अच्छा.
तर आता हा गणपतीपुळेपासून ऑलमोस्ट असेल 5 किलोमीटर. मी पहिला बोललो 2 किलोमीटर आहे, पण हा असेल 5-6 किलोमीटर आहे जवळजवळ. तर रोड तर भाई मक्खन रोड आहेत आणि सर्व एकदम प्रवास पण सुखाचा होता, काही विषयच नाही. तर आता CNG टाकून झाल्यावरती निघतो महाबळेश्वर. नाही आणि चपली सॉक्स काही पण करता नाही पोरा शी. तुझ्या लगेच. तर गाईज, जवळजवळ 2 तास गाडी चालून थोडा दमलो, तर थोडा थांबलो रस्त्याला. तर म्हणजे खूप कंबर बिंबर दुखायला लागला, कारण की कालपासून मीच गाडी चालवतो एकटा, त्यामुळं थोडा थांबलो आता. तर आपली ही गाडी आणि इथून आले लाल परी. तर हा मंदासा खूप पुढे गेलं. तर आता आम्ही निघू इथून. काहीच आम्ही आता महाबळेश्वरला चाललेलो. तर जाता जाता आम्हाला दुरून हा ब्रिज दिसला छोटासा. तर ते गेला आमचा मित्र पुढं, आम्ही चौघं थांबलो फोटो काढायला. तर रोहितदा, कसं वाटतं आपण फसून आल्याबद्दल त्यांना?
गेल्यावर दाखवू आपण काय लोकेशन बघितलं.
तर नक्कीच आता त्यांना गेल्यावर दाखवू आम्ही कसं काय आहे सर्व. तर खूप चांगल्या प्रमाणे खूप मजा येतं. तर आता आमचा धीरू दादा फोटो काढतं ना, लवकर लवकर फोटो काढा, कारण की पाणी आले थोडा. तर गाईज, फायनली आता आम्ही महाबळेश्वरला काहीच वेळात पोहोचू. तर आता 10 किलोमीटर असेल महाबळेश्वर. तर आमचा धीरू इकडं शिंगा विंगा खातं. इथं शिंगा भेटतं. कोणाला शेंगा पाहिजे असतील तर इथं थांबा ना, शेंगा खा ना. आलू आता मॅगी बनवणार आहे असा म्हणा कलून आले ना गे. तर आमचा मॅगी पॉईंट आहे. आता मॅगी बनवू इथं आणि मग जाऊ डायरेक्ट वरती महाबळेश्वरला. तर आता पहिलं तर मॅगीचं सगळं साहित्य काढतो, बाटला, चुला, टोपा, मॅग्या. मग नंतर बनवायला घेतो मॅग्या.
अरे साला, तुम लोग पागल है क्या? पागल है तुम लोग? कौन है?
मग नंतर खातो मॅग्या, मग जातो शॅग्या. Bye bye.
खत्म. Bye bye, tata, good bye, गया.
तर गाईज, आता मस्तपैकी आमची मॅगी शिजलेली आहे ना. रोहित दादाला लई घाई झालेली आहे, बोलतो मी 400 किलो एकटाच खाईन, पण मॅगी तवरी नाही आमच्या जवळ. हा? ना यो यो तर यो काही कामाचा ना, नुसतं कॅमेरा मध्ये मध्ये नेमतं छोट्या ना याला न ते काय बोलतात त्याला, यो आवरा तारपुला आवरा ऊस तरी याचा काही फायदा ना. गाऱ्या बिऱ्या पुसायला इथं माणसं लागतात. आमचं बारीक बारीक पोरांचा हात ना वरती पोचत. या आवरा तारपूल करा झाले र. काय आपला ओमकार भाई परत मसूर मामा, आमंदा, हे सगळं मस्त मॅगी आई एक नंबर बनवलेली. तर यांचा मी आभारी आहे. मॅगी बनवायला याही खूप सहकार्य केला आणि मॅगी त्याहीच बनवली, आम्ही फक्त खायचं काम केलं, पण मॅगी एक नंबर झालती. ना आलूने कालपासून तर लई मेहनत केले ना आमंदानी त्याच्यापेक्षा जास्त मेहनत केले. सगळं सामान बिमान बघत होता, चिकन पण आणायला गेलं तर तवरे रातचे 12 वाजता ना भेटत पण नव्हता, तर आमंदानी कुठून तरी शोधून आणला ना आम्हाला ना शिजवायचं काम ऋषीने केला असं तुम्हाला वाटल,
आणि शिजवायचं काम ऋषीने केला.
बड़ा हरामी हो बेटा।
पण तो तवा तसा कसाच ना करणार. हे आमचा छोट्या बाजा, हे बाजा. तर गाईज आता फायनली आम्ही निघलेलो आहे महाबळेश्वरकडे जायला आणि इथे एक पुरं वॉटरफॉल आहे, थोडं थोडं दिसतं, तर आता तुम्हाला दाखवतोच मी. तर गाईज तुम्ही वॉटरफॉल बघू शकता किती भारी आहे. तर हाच तुम्हाला वॉटरफॉल दाखवायचा होता. तर खूप छान आहे. आता अजून पुढे जाऊ, आता आज थांबत थांबतच जाणार आहे आम्ही, कारण की काय घाई नाही आहे आम्हाला आणि आपलं सगळं मित्र. तर गाईज फायनली आता प्रतापगडला आपण पोहोचलो. तर मी तर कधी आलो नव्हतो प्रतापगडला, माझी ही पहिली वेळ आहे. आणि इकडे धुका तर खूप आहे आणि आता सर्व महाराजांचा म्हणजे सर्व इतिहास आपण बघू. आपण फक्त वहीमध्येच वाचत असतो पुस्तकामध्ये, तर आता अक्षरशः म्हणजे आपल्या डोळ्याने बघू आणि तुम्हाला पण मी दाखवेन सर्व कसं काय आहे. तर रोहित दादा, तू बोलतो लहानपणी आलेला बोलतो, दुसरीला तिसरीला असताना,
पाचवीला होतो तेव्हा आलतो शाळेची सहल.
मग तेव्हा सर्व रोड बीड असं होतं का?
होते होते.
तर नक्कीच तेव्हा पण रोड होते आणि आता खूप चांगले आहेत. तुम्हाला नक्कीच वेळ भेटली तर 100% या. तर आता आम्ही जाऊ पुढे, आपली गँग तर पुढे गेली आपल्याला टाकून. तर आपल्यासोबत शॉन चालता असते असती. तर इकडं धुका तर मस्त आहे, एक नंबर.
गँग बघ कशी लाईन मध्ये चालले.
तर काय आता फायनली आपण गडाच्या पहिल्या पायरी जवळ पोहोचलो आणि इथे महाराजांचा मस्त बॅनर वगैरे लावलेला आहे. तर तेजस पाटील आपला व्हिडिओ काढतो आणि इकडं मस्त आहे सर्व, पण धुका खूप आहे, जास्त लांबचा विजिबल नाही होत. तर अमन पाटील पण आपला चाललेला आहे पुढं ना ऋषी.
अरे रूम दाखवत कुठे व्हिडिओ दाखव.
4 वर्ष आधी आज मग ही तिसरी चौथी बिअर महाबळेश्वरला आहे.
अरे आपण आलतो आता सहलीला तेव्हा कितवीला होतो?
आणि ऋषीच्या फासल्या फासलीच होत आहेत.
तर गाईस तुम्ही बघू शकता महाराजांच्या काळातली तोप. तर गडाची आम्ही एंट्री केली मस्तपैकी. तर काम चालू आहे, खूप चांगली गोष्ट आहे, कारण की आपल्या पुढच्या पिढीलाही हे गड सर्व बघायला भेटतील. तर गाईस पुढे श्री भवानी माता मंदिर आहे. तर बघू आता मंदिरामध्ये पण आपले मित्र बोलले जायचं, तर मंदिरामध्ये पण जाऊ नक्कीच. तर गाईस तुम्ही बघा शिवकालीन तोप, एवढी मोठी तोप खांद्यावरती मारून युद्धाला जावा लागायचा त्या खाली. आणि आत्ताच्या म्हणजे आपल्यालाच मला सुद्धा नाही उचलू शकत आहे की तोप त्यामधली. तेव्हा आपले मावले खूप ताकदवर होते आणि युद्ध पूर्ण तोफा त्या खांद्यावरती घेऊन युद्ध लढायचे आणि युद्ध जिंकायचोही आपण.
तिथं ना खाली येतो तो खाली आहे ना गडाचं ते पुढे दाखवली पाहिजे, खालच्या बाजूला जायचं आहे.
गाईज आपला दर्शन झालं श्री भवानी मातेच्या मंदिरात जाऊन मातेचं दर्शन घेतला आणि तलवारही बघितली. त्या तलवारीमध्ये एका तलवारीमध्ये एका दिवसात 600 सैनिक मारले होते.
तिथून त्या साईडची अशी दरी आहे.
ती तलवार होती ती. तर आता आम्ही कुठे जायचं अजून मला माहिती नाही. आता कुठे जायचं आहे? अजून वरती जायचं आहे? वरती जायचं आहे काय?
हा बोला.
तर आता आपण जाणार आहे वरती अजून गडाच्या. तर आता दर्शन झालं, तर आता इथून खालती जाऊन परत एकदा वरती चढायचं आहे. तर गाईज तुम्ही बघू शकता महाराजांच्या काळातील जाता म्हणजे आपल्या घरी तर छोटंच असतं, हा त्याप्रमाणे मला तो वाटतं 10% मोठा आहे. आणि गडाचा काम चालू आहे सगळीकडं. दगडी म्हणजे दगडी ज्या कोसळलेल्या त्या सगळ्या परत बसवायचं काम चालू आहे. तर इकडं मोठा गडाची एंट्री इथून मोठी वरती जायला. तर आता इथून वरती जाऊ आम्ही. तर गाईज आता आम्ही वरती आलो. तर इथं भगवा ध्वज लावतात वरती. तर आता इथून खालती मी व्ह्यू दाखवतो तुम्हाला कसं काय आहे सर्व. इकडं खतरनाक आहे, कसं किल्ला निर्माण केलं ते आपण इमॅजिनही नाही करू शकत. आणि इथून आपल्या या गाड्या दिसतात थोड्या थोड्या.
तर मसरू मामा, तुला कसं वाटतं इथे येऊन? खूप छान. तर नक्कीच मला पण खूप छान वाटतं. तर गाईज, इथून तुम्ही गडाचा व्ह्यू चेक करा. तर आमन दादा, ही कुठली जागा आहे?
दुसरा टप्पा तटबंदी, झेंडा बुरुज बोलतात त्याला, झेंडा बुरुज.
तर या जागेला झेंडा बुरुज बोलतात. तर आता इथे आम्ही फोटो वगैरे काढू आणि थोड्याच टायमात खाली जाऊ. तर गाईज, आता सर्व म्हणजे बऱ्यापैकी आम्ही बघितला आणि इथे धुका आहे जास्तच, त्यामुळं थोडा लांबचं विजिबल नाही होत. तर आता आम्ही जाणार आहे गाड्यांजवळ आणि मग गाड्या घेऊन जाऊ महाबळेश्वरला. तर किल्ल्यावरती आलो तर खूप छान वाटला आणि आता आपल्या मित्रांना विचारू आपण की त्यांना कसा वाटला किल्ला एक्सप्लोअर करून. तर पहिला धीरूची बारी आहे. धीरू, कसा वाटला?
लय भारी.
आमंदा?
मस्त मस्त, एकदम मस्त.
ऋषी?
छान छान. First time आलो.
तर गाईज, आता आम्ही इथून निघतो, डायरेक्ट जातो महाबळेश्वरला आणि तुमच्याशी भेटतो, कारण की ब्लॉग खूप मोठा होईल त्यामुळं. मी महाबळेश्वरला आलो, पोचलो, वेण्णा लेकला पोचलो. तर आता आम्ही फोटोशूट केला, मिनी फोटोशूट केला. ती पोरं सगळी फोटोशूट करतात नाही, यांची साप हांडी भांडी रोहित दा लगीन झाले नीट हो. तर गाईज, आता आम्ही मस्त घोड्यासोबत फोटो काढले आणि आम्हाला या दादानी व या घोडेवाले दादानी खूप सहकार्य केला आणि आमचे खूप छान प्रकारे फोटो काढले. तुम्ही जेव्हा पण याल तर घोड्याच्या पाठीशी डॅडी नाव असेल, इथे या आणि फोटो काढा आणि खूप चांगल्या मतलब म्हणजे खूप चांगला फोटो काढतं. माझे फोटो मी 2-3 फोटो टाकीनच, तेव्हा तुम्ही बघा. तर गाईज, आता आम्ही आलो एलिफंट पॉईंटकडे. तर आता इथून 800 मीटर एलिफंट पॉईंट आहे, तिकडे जाणार आहे आम्ही. आमचा एक फ्रेंड ऋषी आणि धीरू. अच्छा, मग ऋषीसाठी तुम्ही काय बोलाल?
काय फायदा नाहीये, फिरायला आलाय आणि मग थंडी वाजता आणि गाडीत बसला.
त्याला लोणचं पका पट्ट ना, म्हणून तो लोणच्या गाडीन बसले. तर काय, आता आम्ही एलिफंट पॉईंट कडे चाललेलो आहे. तर मी मका घेतले खायला, मला लय भूक लागले. तर आता आस्ते आस्ते चालले, तर आता चढ नाही इथं, थोडीशी चढल्यावर भेटताव. तर गाईज, आता आम्ही या पॉइंटला पोचलो, लॉडविक पॉइंट म्हणून आहे. तर आता इकडे बघा हा पॉइंट कसा आहे सर्व. तर आता आम्ही जाऊ मस्त पैकी.
परत जाऊ, कारण की इथं खूप हवा आहे आणि एलिफंट पॉईंटला तर दोन पटीने हवा असेल, त्यामुळं आम्ही जात नाही एलिफंट पॉईंटला. या पॉईंटवरनंच आम्ही रिटर्न फिरतोय. तर खूप छान आहे हा पण पॉईंट.
अशी अक्कर नाही बी जाती.
तर तुम्ही शेट काय बोलाल तुम्ही या पॉईंट बद्दल, कसं आहे?
चांगलं आहे, पण थंडी वाजता आहे, पाऊस जास्त आहे.
आणि वारा बिरा पण खूप आहे इकडं. तर आता आम्ही जाऊ महाबळेश्वरच्या मेन मार्केटला. तर गाईज आता आम्ही इथून चालत चालत चाललेलो. तर तुम्ही हा व्ह्यू चेक करा, खूप छान असा व्ह्यू आहे. थोडं पाण्यामुळं आमची थोडी गडबड उडली, पण काय नाही, पाणी असून पण खूप मजा आली आम्हाला. आणि आम्ही ठरवलेला की कोण येवो ना येवो आपण जायचंच. तर ऋषी वगैरे आला नाही, ऋषी वगैरे आला नाही. तर आम्ही खूप मजा केली. वारा पण खूप होता आणि तिथे जे बनवलेली होती कलाकारी ती तर खूप छान होती. ते काय बोलतात त्याला ते माहिती नाही, तुम्ही ब्लॉगमध्ये बघून कोणाला माहीत असेल तर नक्कीच तुम्ही
जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है.
कमेंटमध्ये सांगा. थोडा लेट होतं पण थेट होतं. तर खूप मजा गेली. तर आता जातो मेन मार्केटमध्ये आणि तिथं रूम बघायची आम्हाला. तर गाईज फायनली आता आम्हाला रूम भेटलेली आहे. तर रूम आम्ही इथून घेतलेली आहे. बऱ्याच वेळानंतर आम्ही आलेलो आहे मार्केट फिरण्यासाठी. तर आता इकडं थोडं थोडं मार्केट फिरताव, बघतो कसं काय आहे सर्व. तर गाईज मार्केट फिरत होतो आणि आमचा मस्तपैकी पचका झालेला आहे. लाईट गेली संपूर्ण, पूर्ण आता विषय हार्ड झालेला आहे. तर आता बघू, आता परत रूमवर जातो. लाईट गेली तर आता परत आम्ही सगळी एकसाथ निघू, तेव्हा तर खूप मजा असेल. तर तेव्हा निघल्यावर तुम्हाला नक्कीच दाखवेन मी, नक्की बघा. तर गाईज आम्ही आलो मार्केटमधनं, तर इथं आलो म्हणजे पहिला तर चालूच होता, पण पहिला तेवढा प्रॉपर नव्हता चालू. तर आता दाखवतो मी तुम्हाला ऋषी भाईने आणि आपल्या आलू भाईने काय सोय चालवले. तर आलूने मस्त चिकन बनवलंय आपल्या, आणि काल तर आलूच्या चिकनची टेस्ट तर भाई नेक्स्ट लेवल होती, खूप छान झालं कालचं चिकन पण, आणि आजचं तर त्याच्यापासून भारी वाटतं आम्हाला. आणि ऋषी भाई काल तर नुसता आलंच पण करत होता, पण आज बिचारा कामाचा गडी झालेला आहे. तर आपल्याला यांनी चना कोळीवाडा बनवलेला आहे. आणि आज धीरू पण इकडं फुल पुशप बिशप मारून जेवण बनवतं ना. इकडं आपली बिनकामाची गँग आहे सगळी, बिनकामाची गँग बघा ही.
फक्त हाईट थोडा प्रॉब्लेम आहे.
फक्त हाईट थोडा प्रॉब्लेम आहे, पण काय विषय ना.
सगळं काम आम्ही केली, सगळं काम आम्ही केली.
हो हो, काम तुम्ही केली दिसतं पब्लिक बघा तुम्हाला दिसतं ना. मसूर मामा बराच वेळ खूप मस्ती केली नाचताना, आपलं फोन बिन थोडं बंद होतं, तर काय विषय नाही. आता झाले आपला जेवाचा टाईम. तर इकडं जेवण मस्त बनवल्या आलूनी. तर आता आम्ही जेवण करू आणि मग जेवण करून डायरेक्ट नाचू. तो तुम्हाला मी दाखवीनच कसं काय नाचू ना. पुरा आपला मसूर मामा डायरेक्ट झोपू, डायरेक्ट झोपू. थांबा दाखवतो. यो मसूर मामा डायरेक्ट झोपीस. हा याचा पोपीस लय बारीक हशीस.
यही नहीं, अभी और सुनिए.
तो यो डायरेक्ट झोपीस. काय बोलायचा याचा बोलतो डोका भिंगीस, खरी भिंग भिंग भिंगरीस.
बंद करो, हाथ जोड़ के मैं मोदी साहब से गुजारिश करता हूँ.
नाही यो बघा डाळ भात लोणचा ना, यो वरण भात ऋषी लोणचा.
ऋषीचा ताट दाखव.
तो दाखवता हो चांगला.
काय झाली?
मी नाही जेवत, म्हणा भुकना, कारण की लय आई पीस बीस मस्त तळलेलं तुम्हाला दाखवलंच मी तलतानी, पण ते मी लय खाल्लं, माझा घासायचा आता साप बसले. तर तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल तर नक्की शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि पुढचा पार्ट जो येईल आपला महाबळेश्वरचा सकाळचा तो बघायला विसरू नका. धन्यवाद.